शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना जिकरीचा झालेला बोरविहीर टोलच्या अनागोंदी कारभाराबाबत वृत्तपत्र खटाटोपनं मालिका प्रसारित केली होती. त्यांच्या वृत्तपत्रातील मालिकेची दखल खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी घेत दिशाच्या बैठकीमध्ये वृत्तपत्र खटाटोपचा उल्लेख करत संबंधित NHAIच्या अधिकाऱ्यांना विचारणा करत चांगलंच धारेवर धरलंय. यावर अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत असताना दिशाच्या बैठकीतच वृत्तपत्र खटाटोपचे संपादक पत्रकार गणेश पवार हे कडाडले. बोरविहीर टोलनाक्याचा अनागोंदी कारभार कशा प्रकारे सुरू आहे, त्यांच्या त्रुटी काढत सभागृहाचं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. पत्रकार गणेश पवार एकामागे एक मुद्दे उपस्थित करत असताना दोनही खासदारांसह जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी पत्रकार गणेश पवार यांच्याकडे बघतच राहिले. शेवटी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना टोलच्या अनागोंदी कारभाराबाबत कडक सूचना देत तंबी दिली आहे.
खटाटोप याच्यामध्ये की काम अपूर्ण असताना त्यांनी मालिका चालू केली. काम अपूर्ण असताना टोल आकारण्यात येतो, खासदारांचं लक्ष नाही, असं तसं. तर तुम्ही खुलासा केला पाहिजे ना, मग काय आहे ते वस्तुस्थिती काय आहे ते? तुमच्याकडून काहीच खुलासा नाही आहे.
मॅडम, खुलासा. मॅडम, सगळ्या वृत्तपत्रांना खुलासा दिलाय खटाटोपचे, त्यांचं सुद्धा आमच्याशी इंटरॅक्शन. आणि हा जो टोल आहे मॅडम, हा मिनिस्ट्रीचा टोल आहे. कोणत्याही म्हणजे त्याची जी टोल आहे ते प्रायव्हेट कंपनीसाठी नाही. हा जो प्रोजेक्ट होता हा हॅम तत्वावर झालेला आहे अवॉर्ड. त्याच्यामध्ये 40-60% होतं. त्याचा जो टोल आहे तो मिनिस्ट्रीच्या मार्फत NHAI collect करते.
कम्युनिकेट करा.
चालेल.
खटाटोप.
मॅडम नमस्कार, मी गणेश पवार. माझा प्रश्न असा होता की यांचं म्हणजे एक आपण पहिले अभिनंदन की आपण आज हा मुद्दा उपस्थित केला. सर्वसामान्यांचा पंचक्रोशीतील शेतकरी आहे, त्यांना धुळ्यापासून, शिरूरपासून धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कंटिन्यू यावं लागतं आणि तो रस्ता पूर्णपणे गचाळ ब्रिजचं काम मी मागे जिल्हाधिकारी साहेबांशी फोनवर त्या विषयावर चर्चा केली होती. साहेबांनी फोन होता पालक असताना, पण जे यादव साहेब कधी फोनवर बोलत नाही, उचलत नाही. पहिले तर आपण आपल्या यांच्या माध्यमातून पहिले तुम्ही यादव साहेबांना एक नोटीस द्या की तुम्ही आज इतकी मोठी महत्वाची मिटिंग असताना यादव साहेब उपस्थित का नाही झाले, यांनी त्या कर्मचाऱ्यांना पाठवून दिलेलं. मेन मुद्दा असा आहे मॅडम, यांचं लोकेशन हे सांगता 67 किलोमीटरचा रस्ता आहे, पण त्या 67 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये 60 किलोमीटरचं काम सांगतात. यांचं लोकेशन यांनी सांगून द्यावं की 67 किलोमीटर रस्ता हा कुठून कुठपर्यंत आहे, तो रस्ता कुठून कुठपर्यंत आहे आणि किती आकारणी त्या रस्त्यावर करताय, हे आहे पहिला महत्वाचा मुद्दा.
आणि दुसरा मुद्दा इथून असा होतो मॅडम, तर टोलवरती सदर दादागिरीचे आतापर्यंत टोलवरती 3 लाख गुन्हे दाखल झाले त्या टोलवर. आणि त्याच्यानंतर घेतले गेले नाही, तिथल्या स्थानिक ग्रामस्थांचा म्हणणं मांडलं गेलेलं नाही, त्यांच्या ना हरकती नोंदवल्या गेलेल्या नाही. यांनी ना हरकती नोंदवल्या असेल त्यांनी आता विचारा, तिथं ज्या ग्रामस्थांनी टोल ट्रायल संदर्भात ना हरकती दिल्या असतील त्यांनी ते आणले असेल तर आपल्याकडे सादर करावे, कलेक्टर साहेबांकडे सादर करावे.
नुसार जेव्हाही आम्हाला एक टोल इस्टॅब्लिश करायचा आहे, त्याच्या 3 दिवसाआधी आम्ही पेपरमध्ये नोटीस देतो. 24 नोव्हेंबर रोजी आम्ही टोल चालू केला. त्याच्या आधी आम्ही 21 नोव्हेंबरला दोन न्यूजपेपरमध्ये, एक मराठी आणि एक इंग्लिश, त्याच्यामध्ये आम्ही टोल चालू करणार आहे 24 तारखेपासून, त्याचे काय रेट राहतील, तिथे कोणकोणते कन्सेशन उपलब्ध राहतील, त्याची सगळी माहिती पेपरमध्ये पब्लिश केली होती. त्याच्यानंतर आम्ही 24 तारखेला सकाळी 8 वाजता टोल चालू केला आहे. त्याच्या आधी आम्ही 2 दिवस इथे ड्राय रन घेतलेला होता. दिवसातून तीन वेळा एक एक तासासाठी फक्त ट्रायल रन चालू होता. तर कोणताही टोल वसूल केलेली नव्हती, फक्त ट्रॅफिकच्या मुवमेंटसाठी ड्राय रन झालेला होता. आणि तो 67 किलोमीटरचा स्ट्रेच आहे तो मॅडम, बोढरे, आपला चाळीसगावचा जो कन्नडचा घाट आहे, त्याच्या पायथ्याशी एक बोढरे फाटा आहे, तिथून ते आपलं चाळीसगाव चौफुली असा 67.231 किलोमीटरचा स्ट्रेच आहे. त्याच्यामध्ये 68, 38 किलोमीटर लांबी जळगाव जिल्ह्यात येते आणि बाकी 29 किलोमीटर लांबी धुळे जिल्ह्यात येते.
ट्रायल बेस घेतली का? त्यांच्या माझ्याकडे व्हॉइस आहे. त्यांनी म्हणे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची ट्रायल बेस घेतल्या जात नाही. यांनी कुठलीही ट्रायल बेस घेतली नाही. यांच्या जे शेतकरी, आजूबाजूचे ग्रामस्थ आहे, ग्रामपंचायत, त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या ना हरकती नोंदवलेल्या नाही. जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती केली होती की साहेब, आपण त्या स्पॉटची पाहणी करावी.
हे या संदर्भामध्ये या ऑफिसमध्ये एक मिटिंग घेऊ आणि सखोल काय असेल ते मग तुम्ही या संदर्भामध्ये Press note
Yes.
एक प्रेस नोट फक्त इश्यू करा.
इश्यू करा.
आणि मॅडम, आपल्याला आपली एक विनंती, यादव साहेबांना आपण आज का उपस्थित नाही याचे एक कारण आपण द्यावं,
नाही, त्यांनी पत्र दिलं होतं कलेक्टर साहेबांना, त्यांना कुठेतरी अर्जंट
कारण की जिल्हाधिकारी साहेब कंटिन्यू फोन उचलतात
जायचं होतं. पण ठीक आहे, हे संपूर्ण जे कामं आहेत त्याच्या संदर्भामध्ये कलेक्टर ऑफिसला आपण स्वतंत्र
आणि
Yes ma'am.
Meeting Yadav साहेबांना बोलवू.
आपल्या स्तरावरून तिथल्या ग्रामस्थांना न्याय द्यावा मॅडम, ही विनंती.
यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, नंदुरबारचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह सर्वच विभागातील प्रमुख अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.